पुणे कोल्हापूर Vande Bharat पंधरा सप्टेंबर पासून धावणार आहे. शनिवारी वंदे भारतची चाचणी होणार आहे. पुणे कोल्हापूर Vande Bharat आता पंधरा सप्टेंबर पासून धावणार आहे. शनिवारी त्याची चाचणी केली जाणार आहे. हुबळी पुणे Vande Bharat Express तीन दिवस पुणे ते कोल्हापूर दरम्यान धावणार आहे. पुढील तीन दिवस हुबळी ते पुणे मार्गावर ही चालणार आहे. बुधवार, शुक्रवार आणि रविवार दरम्यान हुबळी ते पुणे असा हा प्रवास असणार आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, पुणेकरांसाठी आणि कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. पुणे कोल्हापूर या दरम्यान Vande Bharat पंधरा सप्टेंबर पासून धावणार आहे. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. रेल्वेकडून जी आहे ती आनंदाची बातमी जी आहे ती सर्व प्रवाशांना केलेली दिलेली पाहायला मिळते. कारण का पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत प्रवास करणाऱ्यांची संख्या जी आहे ती लक्षणीय आहे आणि बसच्या माध्यमातून प्रवास करताना अनेक अडथळे जे आहेत ते कोल्हापूरपर्यंत जाईपर्यंत रस्त्याची कामे सुरू असताना होताना पाहायला मिळतात. त्यामुळे साधारणतः पाच, साडेपाच, सहा सहा तास, सात सात तास जे आहेत ते अनेकदा कोल्हापूरला जायला इतर काळामध्ये लागतात. जर का सणासुदीच्या काळामध्ये तर आठ आठ नऊ नऊ तासांवरती हा प्रवास जातो, परंतु वंदे भारतच्या माध्यमातून आता जवळपास तीन ते साडेतीन तासामध्ये त्याहून कमी कालावधीमध्ये जे आहे हा संपूर्ण प्रवास पुणे कोल्हापूर करता येणार आहे. आणि Vande Bharat ही केवळ पुणे कोल्हापूरच नाही तर पंधरा तारखेपासून पुणे हुबळीपर्यंत देखील धावणार असल्याची माहिती मिळते. आणि यासाठीचे तीन दिवस पुण्यातील पुणे ते हुबळी आणि तीन दिवस पुणे ते कोल्हापूर अशा प्रकारचे वार जे आहेत ते रेल्वेने ठरवलेले आहेत. त्यामुळे वंदे भारतच्या माध्यमातून जो आहे तो सुखकर प्रवास आणि आरामदायी प्रवास आणि वेळेमध्ये प्रवास जो आहे तो कोल्हापूरपर्यंत आणि हुबळीपर्यंत जे आहे ते प्रवाशांना करायला मिळणार आहे. त्यामुळे एक आनंदाची बातमी जी आहे ती रेल्वेकडून देण्यात आलेली आहे. पंधरा सप्टेंबर पासून या संपूर्ण प्रवासाला जे आहे ते नागरिक जाऊ शकतात, परंतु सध्या जे आहे ती ट्रायल रन सध्या सुरू आहे. आज देखील हुबळीपर्यंत जी आहे ती पुण्यातून Vande Bharat धावणार आहे, परंतु ही संपूर्ण ट्रायल रन असणार आहे. कुठल्याही प्रकारचा धोका जो आहे तो या मार्गावरती नाही आहे ना. या संपूर्ण प्रकारची काळजी जी आहे ती या ट्रायल रनच्या माध्यमातून घेतली जाते आणि आज देखील या ट्रायल रनच्या माध्यमातून Vande Bharat गाडी जी आहे ती धावणार आहे. आणि पंधरा सप्टेंबर पासून सगळ्या प्रवाशांना जे आहे ते ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल हे तिकीट बुक करून या वंदे भारतच्या माध्यमातून प्रवास जो आहे तो हुबळीपर्यंत आणि कोल्हापूरपर्यंत करता येणार आहे. नीलम.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.